निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी अडचणीत. माण तालुक्यातील देवापूरच्या शेतकऱ्याने द्राक्षाची बाग कुऱ्हाडीनं तोडली. दुष्काळी तालुका म्हणून ओळख असलेल्या माणला फळबागांच्या पंढरीचं स्वप्न खुणावत आहे. अशा परिस्थितीत माणमधील शेतकरी शाश्वत पाण्याचा अभाव असल्यानं भुसार पिके टाळत अलीकडच्या काळात फळबागांकडे वळले. अलीकडे द्राक्ष, आंबा, सीताफळ, डाळिंब, पेरू, ड्रॅगन फ्रूट अशा फळबागा दुष्काळी पट्ट्यातील माळरानावर बघायला मिळतात. मात्र निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्यांच्या आड येतोय. परिणामी फळबागा तोट्यात जाऊन कर्जबाजारी होण्याची वेळ शेतकऱ्यांवर येते. देवापूर गावातील युवा शेतकरी दिलीप शामराव बाबर यांची एक एकर द्राक्षबाग होती. यामध्ये सुपर सोनाका वाणाची द्राक्ष उत्पादित केली जात होती. द्राक्ष शेतीमधून चांगलं उत्पन्न मिळत होतं. मात्र एक वर्ष उत्पन्न घेतलं की दुसऱ्या वर्षात आर्थिक तोट्याला सामोरं जावं लागत होतं. त्यातच लहरी निसर्ग, वातावरणातील बदल, महागाई, द्राक्षाचे कमी होणारे दर, वाढलेल्या औषधांचे भाव, आवाक्याबाहेर असलेले मजुरीचे दर, वाढता उत्पादन खर्च या कारणामुळे द्राक्ष शेती तोट्यात जाते. यामुळे दरवर्षी मोठ्या प्रमाणात नुकसान सोसावं लागतं. दरम्यान या सर्व परिस्थितीमुळे बागेसाठी काढलेलं कर्ज भरणं सुद्धा मुश्किल झालंय. कर्ज काढून बाग पिकवून नफा शिल्लक राहत नव्हता. मागील चार पाच वर्षापासून द्राक्ष शेतीसमोर संकटाची मालिका सुरू आहे. द्राक्ष शेतीतून लाभ अजिबात नाही, कर्जबाजारी होण्याची वेळ आली. ही सर्व परिस्थिती पाहता नाईलाजानं एकरातील द्राक्षबाग काढून टाकावी लागली. शासनाच्या याबाबत धोरण उदासीन आहे. शासनानं निव्वळ घोषणा न करता आम्हा शेतकऱ्यांना मदतीचा हात द्यावा अशी विनवणी शेतकरी करतात.
माझे नाव दिलीप शामराव बाबर, मुक्काम पोस्ट देवापूर, तालुका माण, जिल्हा सातारा. माझ्याकडे द्राक्षाची साधारणतः आठ वर्षापूर्वी लागण केलेली एक एकर सुपर सोनाका या जातीची व्हरायटी आहे. परंतु सतत होणारा अवकाळी पाऊस, मिळत नसलेला दर, याच्यामुळे ह्या द्राक्ष बागेमध्ये मी आतापर्यंत आठ ते नऊ लाखाचा लॉसमध्ये गेलेलो आहे. आणि यावर्षी तर पूर्णपणे ह्या बागेचा माल जिरून गेलेला आहे पावसामुळे. त्याच्यामुळे अजून संकटात भर पडलेली आहे आणि हा दर हा वाढत नाही, तेवढाच दर सलग आठ वर्षापासून आहे द्राक्षाचा आणि उत्पन्नही मर्यादित आहे. वाढलेल्या किमती औषधाच्या, त्याच्यामुळे तो अजूनच आर्थिक संकटात सापडलेला आहे. त्यामुळे मी ही बाग आता काढण्याचा निर्णय घेतलेला होता आणि त्याप्रमाणे काढत आहे. उरलेल्या द्राक्ष बागायतदारासाठी सरकारने काहीतरी त्यांना मदत करावी तर ते द्राक्ष बागा टिकू शकतील, अन्यथा ते सुद्धा अडचणीत आलेले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.